नाशिक लोकसभा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ शिवसेना उपनेत्या सुषमाताई अंधारे यांची जाहीर सभा व शिवसेनेचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचे देवळाली कॅम्प येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन देवळाली कॅम्प येथील जुना बस स्थानक या ठिकाणी संपन्न झाले. या प्रसंगी व्यासपीठावर शिवसेना उपनेत्या सुषमाताई अंधारे, शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, शिवसेना नेते दत्ताजी गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस रतन चावला, देवळाली मतदारसंघाचे माजी आमदार योगेश घोलप, शिवसेना उपजिल्हा प्रमुख केशव पोरजे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख जगन आगळे, शिवसेना ज्येष्ठ नेते बाळासाहेब गोडसे, पोपटराव जाधव, दिनकर आप्पा पाळदे, अरुण जाधव, निवृत्ती जाधव, भारती ताजनपुरे, शिवसेना देवळाली कॅम्प शहर अध्यक्ष साहेबराव चौधरी, प्रवीण पाळदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आडके, रवींद्र भदाने, काँग्रेस पक्षाचे देवळाली कॅम्प अध्यक्ष अजित शेख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिवसेना उपनेत्या सुषमाताई अंधारे यांचे महाविकास आघाडीच्या वतीने शाल पुष्पहार घालून जंगी स्वागत व सत्कार करण्यात आला. आणि नाशिक लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस रतन चावला, शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, नाशिक लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे, शिवसेना उपनेता सुषमाताई अंधारे यांनी या प्रसंगी आपली तोफ दणाणून सोडली.
एवढं मोठं त्यांनी भार दिलेला आहे, त्या भाराची परत त्या भाराची प- आपल्याला परतफेड करायची आहे. ती परतफेड करण्याची तारीख वीस मेला आहे. मी सर्वांना विनंती करतो का वीस तारीखला तीन नंबर बटनावर म्हणजे आपले मशालचे बटनावर सर्वांनी मतदान करून आमचे प्रिय उमेदवाराला सर्वात जास्त मत टाकून त्यांना निवडून आणणार ही मला साहेब मी तुम्हाला गॅरंटी.
त्यांनी आपलं मत व्यक्त करावं.
लोकांनी ठरवलेलं आहे की आपला निर्णय काय आहे. संसारी गाव इथून हाकेच्या अंतरावर आहे. त्या गावाच्या महिला आजही पाण्यासाठी वनवन भटकतायत. खरी गोष्ट आहे का खोटी गोष्ट आहे? दारणा नदीच्या तीरावर बसलेलं असताना गाव, दारणाचं स्वच्छ पाणी मराठवाड्याला जातंय. दारणा धरणासारखं शुद्ध पाणी आज नाशिक शहरामध्ये नाही, गंगापूरचं पण नाही. गंगापूरचं पाणी दारणाच्या खालोखाल आहे. परंतु संसारी गावामध्ये आज तुम्ही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडू शकले नाही. तुम्ही खासदार म्हणून का मिरवतात? तुम्हाला तुम्हाला मिरवायचा अधिकार नाही.
तुम्ही कॅन्टोन्मेंट रस्त्याचा एक नऊ कोटीचं टेंडर काढलं, तुमच्या स्वतःच्या सचिवाला हे टेंडर दिलं नऊ कोटीचं. त्याच रस्त्याने मी आलो आता, तो एक महिन्यात खराब झाला हो. कॅन्टोन्मेंट ऑफिसरला मी विनंती करतो की कॉन्क्रीट रस्ता करताना जे काही स्पेसिफिकेशन असेल त्याची रायडिंग क्वालिटी चेक करावी. तो जी एस बी वन झाला, ग्रेड टू झाला, ग्रेड वन झाला, ट्वेंटी एम एम कॉन्क्रीट झालं का थर्टी एम एम कॉन्क्रीट झालं, ते चेक करण्याची कॅन्टोन्मेंट बोर्डाची बोर्डाच्या ऑफिसरची आहे. ज्याला पार्टनर म्हणून घेतलं तिथल्या कारखान्याचा जुना भंगार काढला, तिथलं कॉपर काढलं आणि ते भंगार मार्केटमध्ये विकलं. याच्या पुढे जाऊन एच एलच्या कारखान्याचं नामक बी टी कडलक नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी यांनी जॉईंट व्हेंचरमध्ये एच एलच्या कारखान्याचं भंगार घेतलं, त्याची किंमत होती अडतीस कोटी रुपये, यांनी घेतलं दोन कोटीमध्ये आणि विकलं अडतीस कोटीमध्ये. म्हणजे जनतेला तर लुटतायत, शासनाला तर लुटतायत, स्वतःचं पोट भरतायत. अरे पण किती पोट भरणार, फुटून जाईल ते एक दिवशी. आणि आम्ही म्हणतो बडगुजरांवरती किती विश्वास ठेवायचा, सलीम कुत्ताच्या पार्टीमध्ये डान्स केला म्हणून. अरे पण तू, मी तर थोडंफार झालं असेल अनावधानाने म्हणा, पण तू तर म्हणजे पारू पप्पी दे की बडगुजरांवरती हल्ला केला पाहिजे, अटक केली पाहिजे, अटक केलं पाहिजे. अरे ही काय पद्धत तुमची? सत्तेचा इतका उन्माद. एक अनेक शिवसैनिकांची तडीपारी काढली तुम्ही, वीस शिवसैनिकांचं नाव आहे त्यांच्यावर तडीपारी. गेलेल्या माणसांनी वल्गना केली होती, मी ज्याला टिळा लावतो त्याला नगरसेवक करतो. डीजी सूर्यवंशी समोर बसलेले इथं उत्तम आहेर नावाचा प्राणी आहे त्यांच्याबरोबर, खास माणूस आहे, त्याला कृषी उत्पन्न बाजार समितीला उभं केलं आणि पाडून टाकलं हो त्याला, पडला नाही. मग तुम्ही टिळाही लावला नाही, त्याला त्याचा जीव घेतला बिचाऱ्याचा. त्या इलेक्शनसाठी डीजी सूर्यवंशीने पाच लाख रुपये दिले, मी पाच लाख रुपये दिले का नाही डीजी?
दिले ना, पण तरी तो पाडला ना, मग कशाला वल्गना करतात? मी ज्याला टिळा लावतो त्याला निवडून आणतो. तुमच्या सर्व बाता आहे घरी ठेवा.
मी कुणाकडे गेलो नव्हतो, कुणाला उमेदवारी मागितली नाही आणि माझी अपेक्षाही नव्हती. मी खरं सांगायचं म्हणजे मी विधानसभेची तयारी करत होतो, परंतु सत्तावीस तारखेच्या आधी एक दोन तीन दिवस टीव्हीवर बातम्या यायला लागल्या की राजे राजाभाऊ वाजे मातोश्रीवर रवाना. मीच टीव्हीवर पाहत होतो, मला काहीच कळत नव्हतं. परंतु सत्तावीस तारखेला जेव्हा बातमी आली तेव्हा मी विचार करू लागलो की उमेदवारी आपल्याला कशी मिळाली. एवढे प्रयत्न करावे लागतात उमेदवारी मिळवायसाठी, देव पाण्यात ठेवावे लागतात. आणि मी देव पाण्यात ठेवत होतो की मला उमेदवारी मिळू नये म्हणून,
भाऊ, तुम्ही हुक्क्यावर नाही गेले म्हणून तुम्हाला उमेदवारी मिळाली.
परंतु विचार केल्यावर लक्षात आलं की प्रामाणिकपणा, निष्ठा आणि जे सांगितलेलं काम पार पडणं या गोष्टींमुळेच मला एखाद्या उमेदवारी मिळाली असेल. शिंदे साहेबांनी तुम्हाला खूप मदत केलेली आहे. मी त्यांना सांगितलं की उद्धव साहेबांनी उमेदवारी दिली म्हणून माझी शिंदे साहेबांची ओळख झाली. शिंदे साहेबांनी मला खूप मदत केलेली आहे, मी ते मान्यच करतो, परंतु उद्धव साहेबांनी उमेदवारी दिली नसती तर शिंदे साहेबांची माझी ओळखच झाली नसती. आणि म्हणून निष्ठा ही पक्षाशी, आदरणीय उद्धव साहेबांशी आणि सर्वसामान्य जनतेशी ठेवली पाहिजे या भावनेने मी काम केलं.
इंग्रजीचा एवढा घमेंड असेल तर आपली सपशेल विनंती आहे इकडे नाशिकमधल्या लोकांना, दादा हो, ज्याला ज्याला इंग्रजी लय फ्लुएंट येते त्यानं गोडसेला मत द्या, आणि ज्याला ज्याला मराठी कळते त्यानं राजाभाऊला मत द्या. साधा फॉर्म्युला आहे की कशाला किचकट करायचा विषय. हा, सुरेश भट आणि विषय कट, नादच करायचा नाही, विषय कट करून टाकायचा. आपण लय खोलात जात नाही, लय काय आपण किचकट बोलत नाही. आपलं कसं ओपन किचन आहे, जे शिस्त ते दिसतं, आपण काही लय खोलात जात नाही. पण तरीही ते म्हणतायत की मोदींना पंतप्रधान करायचे आणि गोडसे त्याच्यासाठीचे उमेदवार. बरं, गोडसेंना का मतं द्यावीत, का मतं द्यायची गोडसेंना? म्हणजे इथे अजून दहा पाच हुक्का पार्लर उघडायची आहेत म्हणून द्यायची का मतं आम्ही त्यांना?
का द्यायची गोडसेंना मतं? अरे नाशिकमध्ये विमानतळ उभं करायचं आणि नियमित विमानसेवा उभी करायची म्हटलं तर जो माणूस विमान कंपन्यांकडून वैयक्तिक सवलती आणि कमिशनची मागणी करतो असा माणूस आमचा लोकप्रतिनिधी कसा होऊ शकतो? का मतं द्यावी आम्ही? आम्ही का अशा माणसाला मतं द्यावी की जो माणूस म्हणजे तसे तर खूप सारे घोटाळे सांगता येतील, खूप सारे, पण झेडपी मागची वरती कॉलनीमधली शासनाची जागा स्वतःच्या बिल्डर फर्मसाठी कुणी वापरली? हेमंत गोडसे, जरा याचं उत्तरही तुम्ही एकदा दिलं पाहिजे. आणि हो, नाशिक महापालिकेच्या हद्दीतला आठशे कोटीचा घोटाळा ज्यावर विस्तृतपणे राऊत साहेब बोललेत, मी तो मुद्दा अजिबात पुन्हा रिपीट करणार नाही, पण याची उत्तरं जरा हेमंत गोडसेंनी दिली पाहिजेत. आता मग प्रश्न असा पडेल काही लोकांना की जर एवढं सगळं असेल तर गोडसेंना उमेदवारी का दिली मग? कारण भाजपा तर फार श्रूड आहे बाबा. भाजपा काय पद्धतीने उमेदवार वेगवेगळ्या ठिकाणचे बदलले आणि इथे डबल उमेदवारी जर दिली भाजपाने तर गोडसे में कुछ तो बात होगी ना. असं कसं काय उमेदवारी कशी दिली है ना? अरे गोडसे में कुछ तो बात नहीं है, गोडसे के पास बहुत सारी फाइल है, बहुत सारी शिड्या भी है. त्यांना माहिती आहे की ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्यांच्या कुंडल्या आणि त्यांच्या फायली जर गोडसेंकडे असतील आणि गोडसे जर ब्लॅकमेल करू शकतात असं वाटत असेल तर आपण गोडसेंना काहीतरी दिलं पाहिजे म्हणून तिकीट दिलं. ह्याच्या पलीकडे काही फार मोठं कारण असण्याचं काही कारण नाही, हे नीट समजून घ्या.
नाशिक लोकसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या सभेसाठी देवळाली कॅम्प, बेलदगव्हाण, संसरी गाव, शेवगेदारणा, शिंदे पळसे, भगूर, लवित, लोहशिंगवे, वंजारवाडी अशा पंचक्रोशीतील मोठ्या संख्येने जनसमुदाय, मतदार बांधव भगिनी, शिवसैनिक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते देवळाली कॅम्प शहरामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होते. तसेच महाविकास आघाडीचा प्रचार सभा यशस्वीतेसाठी एन डी गोडसे, वैभव पाळदे, नितीन गायकवाड, प्रमोद मोजाड, प्रशांत पाळदे, प्रशांत बच्चाव, सुभाष हरक, बबन कांडेकर, विलास संगमनेरे, संदीप मोगल, मोहन जाधव आदी प्रयत्नशील होते. NCN News साठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.